आणि सुंदर सुंदर असे मांडे केले होते. तुम्हाला पुरणपोळ्या माहिती आहेत, पूर्वीच्या जरा मोठ्या होत्या पुरणपोळ्या, आता तळहाता एवढ्या झाल्या. आणि मांडा म्हणजे असा एवढा मडक्यावर भासतात असा मांडा, बरं का, त्याला मांडा म्हणतात. आणि तो असा करायचा असतो, असं करून तो थोडंसं लाटून घ्यायचं आणि मग हातावर, म्हणजे पोळपाट त्याला वापरत नाहीत, असा तो मांडा. मला आठवलं, आम्ही नेवासाला सप्ताह केला होता तेव्हा जवळजवळ 1,500-2,000 मंडळींना मांड्यांचं जेवण केलं होतं. आणि अशी मोठी मोठी मडकी आणि त्या मडक्यावर मांडा भाजतात, अतिशय सुंदर लागतं, तूप वगैरे घालून. मग म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा मांडा होता. एक मांडा खाल्ला की म्हणजे पुन्हा वाढायचा भागच नाही. हे तुमच्या भागात मिळतात ते साखरेची मांडे नाही, त्याच्यामध्ये गूळ उत्तम घातलेला असा तो मांडा. जळगाव वगैरे भागामध्ये, खानदेशामध्ये त्याचा प्रकार फार आहे. मांड्याची नवलपरी चतुर्वेद घडियाचारी, कर्म कानवटी उतरी श्रीरामचंद्री निजस्वादे, विवेक सडनी सोजळ उभय भागी निज तेज जाळे, तांदूळ वाळी आणि आळे भोवळे अरुवार सोहम वगराळे सनात्मक खीर केलेली आहे तांदळाची, सुंदर सुंदर प्रकार आहेत. आता रामाला जीव घालायचंय. सोहम वगराळे सनात अलिप्तपणे भरिला भात. वगराळ कशाचं होतं? सोहम हेच वगराळ, आणि त्या वगराळ्यामधून भात भरला. पण सोहम प्रती त्या वगराळ्याची असल्या कारणाने अलिप्तपणाने वाढलं, त्याला काही चिकटून बसलं नाही. सोहम प्रतिती एकदा निर्माण झाल्यानंतर त्यांना असं म्हणायचं आहे की संतांचं मुख, संतांचं जीवन हे उगराळ्यासारखं आहे, नाही का? मी ज्ञानरूप आहे, मी परब्रह्मरूप आहे, या प्रतितीमध्ये तो एकरूप झाल्यानंतर तो वाढत असतो, पण त्या वाढण्यापासून अलिप्त असतो. वाचल्यावर आता कळेल. सोहम ओगराळे सनात अलिप्तपणे भरला भात, ठाई वाढला न पुठत श्री रघुनाथ निज भोक्ता. ती मूळ सुंदर भरली, त्याला असून पाणी लावावं लागतं. अशी सुंदर मूद भरली आणि ती ताटामध्ये वाढली, किती सुंदर दिसतो बघा.
अन्नी वरान्न श्रेष्ठता. वरान्न म्हणजे वरण, वरान्न म्हणजे असा भात वाढल्यानंतर त्याच्यावर मुदीवर वरण वाढायचं असतं. तुम्ही म्हणाल याच का थांबता, आम्हाला माहिती आहे. काही माहिती नाही म्हणून तर सांगतो. तुम्हाला वाटतं तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला काय माहिती आहे? वरण वाढायचं आणि मिठाला जाऊन आलिंगन द्यायचं, इतकं पातळ. कसली वरण तुमची? काही काही वेळेला मी जेवलोय, शोधावं लागत होतं आमटीमध्ये डाळ कुठे दिसते का. आमच्या सातार भागातली म्हण आहे की आमटी इतकी पातळ होती वरचा आड त्याच्यात दिसत होतं. आता याला काही वरान्न म्हणायचं काय? वरण अतिशय सुंदर घट्ट घोटून घोटून केलेलं यवतमाळची डाळ, अतिशय सुंदर स्वादिष्ट. आणि अशी मूद वाढल्याबरोबर ते वरण वाढल्यानंतर त्याच्या वरच बसलं पाहिजे, ते वरान्न. तुम्ही केलं वरण, काय झालं ते? काय झालं? वरान्न. मग ती मोद अशी बसल्याबरोबर त्या भातावर बरोबर ते वरान्न बसलं, मग त्याच्यावर साजूक तूप बर का, आणि मग तो भात सुंदर कालवून खायचा असतो. पण तुम्हाला ते वरण असं पातळ इकडेच पळते तिकडे पळते, इकडचा भाग कोशिंबीरीतून, लिंबातून, लोणच्यातून आणि इकडचा भाग भाज्यातून, सगळे दोन्याचं मिलन होतं, त्याला म्हणायचं वरण. वरण म्हणजे that is always running. काय ते जे पळतंय वरण, पळतंय पळतंय पळतंय, आता कसं काय ते वरण म्हणा. वरान्न शब्द किती सुंदर वापरला. अन्नी वरान्न श्रेष्ठता, सबाह्य कोंडा सांडिला परता, चढिले मध्ये नायका माथा, प्रिय नगुनाथा या लागी. म्हणजे तुरीच्या डाळीचं वरचा कोंडा काढून बर का, असं सुंदर वरची फुलकट काढून आणि मधल्या डाळीचं सुंदर केलेलं वरण, सर्व स्वादाचे कारण स्वये श्रीराम आपण या लागी वाढले वर लवण. तूप वाढलं वर सुंदर. अपूर्ण पूर्ण तो करील. त्याला एक दुसरा शब्द आहे बर का. काय आपण जेव्हा तूप वगैरे वाढतो की नाही, त्याला अजून एक दुसरा शब्द आहे, मीठ लवण. आणि अजून एक तुपाला शब्द आहे अन्नशुद्धी. खेड्यापाड्यामध्ये निराळाच बोलतात अनसुट.
हा किती प्रकारचं बोलणं आहे बघा. अनसूट म्हणजे मी एकाला विचारलं हे काय, ते म्हणले अनसूट वाढलं का? मला काही कळे ना. अहो म्हणले अनसूट म्हणजे तूप. म्हणजे अनसूटचा अर्थ काय तेव्हा आम्हालाही माहित नाही म्हटलं. मग म्हटलं मला असं वाटतो की एकदा वाढलं की खायला सूट मोकळा. काय एक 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 शब्दाचे अपभ्रंश इतके होत असतात की त्याला काही सीमा नाही. पण तूप शब्दाचा अर्थ अन्नशुद्धी, त्याच्यावर ते वाढल्यानंतर अन्न शुद्ध होत असतं. श्रीराम पंक्ती रसपियुक जासी श्रद्धेची अतिभूक, ग्रासोर ग्रासी चढिते सुख, हे परवडी देखत्या लागी नेऊन नाही श्रीराम पंक्ती, जेविता चेविती चवी जाणती, रुचले पण जाण वाढती, जनक नृपती सावधान, सुमेधा सदा सावधान, जाणे तृष्णाचे लक्षण, सबाह्य निववी ते संपूर्ण जीवे जीवन, सुमेधा सावधान वाडी, राजा झाले निज परवडी, ब्राह्मण तृप्त झाले गाडी, धोतरे बेडी ढिली केली. समजलं की नाही? काय पुणेकरांना तर समजायला पाहिजे. हा काय जेवण बिवण पुष्कळ झालं, ब्राह्मणी बसले होते. मग हे धोतराचे कच्छ मच्छ असतात, हे गाठीचं धोतर नाही, असं दोन खवलेले. मग इतके जेवले इतके जेवले, धोतरे बिडी ढिलाविती, जरा धोतर वित्र ढिलं करून बसले, कारण अजून बरंच जेवायचंय. मोरोपंतांनी फार सुंदर वर्णन केले. पार्थ सुभद्रेच्या रथावर जाऊन कसा बसला, तेव्हा धावनी पार्थ सुभद्रा रथी जसा पाटी, तेव्हा धावनी वैसे पार्थ सुभद्रा रथी जसा पाटी, रुचिर क्षुधित ब्राह्मण हा हा म्हणला म्हणताही वाढिल्या ताटी. रामा काय म्हणतात? हा हा पार्वती पदे हर हर म्हणे तोपर्यंत. मोरपंतांनी फार सुंदर वर्णन केलं. आणि असे सगळे जेवून तृप्त झाले. तृप्ती झाली सकळा, उष्टाविन रघु टिळका, रामनामे निजमुद्रिका ठाई देखी ठेविली. फोडी फोडी फोडोनी फळाशी, शांती पक्वान्न दशा, वासना श्री काढुनी निशशा, तांबूल परेशा. असं सुंदर पान, मोठं पान, त्याच्या वासनेची शिरा ज्या असतात की नाही, अशा त्या काढाव्या लागतात. पण शिरा काढायचं म्हणजे पान फाडायचं नाही.
पान खाणारे सुद्धा अट्टल माणसं असतात बरं का. ते असं काढतात, असं धरतात बरोबर आणि अशी शिर काढतात. काही काही शिरा काढतच नाही, शिरा इतके त्या पानाचे तुकडे, आणि ज्यांना येत नाही ते शिरा काढत नाहीत. म्हणून आयुष्यरूपी पानाची वासना शेवटपर्यंत संपत नाही. माझं म्हणणं कळलं? तेव्हा अर्थ लक्षात घ्या. फोडी फोडोनी फळाशी शांती पक्वान वासना श्री काढून तांबूल परेशा श्रीरामा अहम जाळूनी कठीणपणा सोहम गाळूनी शुद्ध चुना, सोहम गाळून जो केला तो शुद्ध चुना लागोनी शांती पकपाना श्री रामवदना मग कात लावला सर्व सारांचे निजसार तेची सेविती खदिरसार. मग त्याला सुंदर कात घातला, सर्व साराचं जे सार बर का, खदीर, खदीर म्हणजे एक हे कात जो होतो की नाही तो साध्या सुध्या लाकडाचा होत नाही, खैराचा होतो, खैर लाकडाचा कात होतो. खदिरासार श्रीमुखी रंगाकार आधरी आधर शोभती. अतिशय सुंदर ते पान रंगलेलं, पण ते गुटखा घालून नाही, काय नुसता कात चुना वेलदोडे केशर जायपत्री बर का, हो जरा खोबरं, हे सगळे त्याच्यामध्ये जिन्नस, केशर सुंदर. आणि चुना सुद्धा साधा नाही, केशरी चुना, म्हणजे तो चुना खलायचा कशामध्ये, केशरीमध्ये खलायचा. हा, उगीच नसत्या सवय लावून घेतो नका. हो, पान सुद्धा खाऊ नका. तर रामाला परवानगी होती, आपल्याला ती परवानगी नाही, उगीच खात बसायचं. मी 40 वर्षापूर्वी सोडलं, 40-50 वर्ष झाली, नाही तर जेवण झाल्यावर बिडा लागत असे. म्हटलं हे एवढं तरी कशाला अडकून बसा, पुन्हा ते बरोबर पिशवी बाडगा ते अमकं करा, भानगडच नको. जेवणाची रुची आहे तीच तोंडात ठेवावी, उगी आणखीन पान कशाला पाहिजे. नाही नाही म्हटले पचायला बस बरं असतं, आपण अपचन होईल एवढं खातच नाही तर पचायला बरं असतं ते काय मोठी गंमत आहे. श्रीराम प्रसादे ताहता सुमेधा चाले उल्हासता स्वय सीतेची हाती देता तिनेची माथा वंदिला. हो, जे ताट आलं तो प्रसाद दिला, जानकीला मोठा आनंद वाटला. मांडवाचा लालवड सवडी. श्रीराम प्रसाद सेविता समाधी भूमुख फिके जाता ऐसी उल्हासली सीता रघुनाथाचे शेष.